बाळाला बघू आलं आलं पुण्याचं पोलीस, आलं पुण्याचं पोलीस, आलं पुण्याचं पोलीस. बाळाला बघू आलं आलं पुण्याचं पोलीस. लेक माझी शिकती कॉलेज, लेक माझी शिकती कॉलेज. बाळाला बघू आलं आलं पुण्याचं पोलीस. लेक माझी शिकती शिकती कॉलेज. लेकीच झालं जशी गोठ्या बितली गाय, जशी गोठ्या बितली गाय, जशी गोठ्या बितली गाय. लेकीच झालं इम जशी गोठ्या बितली गाय. दाव लावील तिकडं जाय, दाव लावील तिकडं जाय. लेकीच झालं इम जशी गोठ्या बितली गाय. दाव लावील तिकडं जाय, दाव लावील तिकडं जाय. लेकीच झालं इम जसा गाजबीराचा पाला, जसा गाजबीराचा पाला, जसा गाजबीराचा पाला. लेकीच झालं इम जसा गाजबीराचा पाला. धनी कोणाचा कोण झाला, धनी कोणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कोणाचा कोण झाला. लेकीच झालं इम जसा काचेचा भंग इला, जसा काचेचा भंग इला, जसा काचेचा भंग इला. लेकीच झालं इम जसा काचेचा भंग इला. धनी हुडक चांग इला, धनी हुडक चांग इला. लेकीच झालं इम जसा काचेचा भंग इला. धनी हुडक चांग इला, धनी हुडक चांग इला. बंधू ईवाय करू गेली, त्यानं सोफ्यावर चोरी केली, त्यानं सोफ्यावर चोरी केली, त्यानं सोफ्यावर चोरी केली. बंधू ईवाय करू गेली, त्यानं सोफ्यावर चोरी केली, त्यानं सोफ्यावर चोरी केली, त्यानं सोफ्यावर चोरी केली.
तानी माझी ती बाळाबाई, त्यानं गुजाची पेटी नेली, त्यानं गुजाची पेटी नेली, त्यानं गुजाची पेटी नेली. ताणी माझी ती बाळाबाई, त्यानं गुजाची पेटी नेली, त्यानं गुजाची पेटी नेली, त्यानं गुजाची पेटी नेली. बंधू ईवाय करू गेली, कशी गावात वर्दी गेली, कशी गावात वर्दी गेली, कशी गावात वर्दी गेली. बंधू ईवाय करू गेली, कशी गावात वर्दी गेली, शिवच्या आंब्या खाली म्हण भावाची न झाली, शिवच्या आंब्या खाली म्हण भावाची न झाली. आई बापान दिली लेक, सासू सासरा बघुईणी, सासू सासुर बघुईणी, सासू सासुर बघुईणी. आई बापान दिली लेक, सासू सासरा बघुईणी, सासू सासरा बघुईणी, सासू सासरा बघुईणी. धीरदाजी गणपती, जाव गुजरी पार्वती, जाव गुजरी पार्वती, जाव गुजरी पार्वती. धीरदाजी गणपती, जाव गुजरी पार्वती, नंदकामिनी धुरपती, नंदकामिनी धुरपती. धीरदाजी गणपती, जाव गुजरी पार्वती, नंदकामिनी धुरपती, नंदकामिनी धुरपती, नंदकामिनी धुरपती, नंदकामिनी धुरपती.